आज valentine day आहे आणि valentine day म्हणजे प्रेम व्यक्त करण्याचा दिवस आणि त्यातच गुलाबाच्या फुलांना महत्त्व असतं. मी सध्या आहे पुण्यातील मार्केट यार्डमध्ये, ज्या ठिकाणी आपण पाहतोय की गुलाबाची फुलांची मोठ्या संख्येने आवक आपल्याला दिसते. कालपासून या मार्केट यार्ड परिसरामध्ये गर्दी आणि या ठिकाणाहून नेणाऱ्या गुलाबांची खरं तर आवक कशी आहे, ही गुलाबं कशी विकली जात आहेत, प्रेम व्यक्त करण्यासाठी खरं तर आज गुलाबाच्या फुलांना खूप महत्त्व आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मार्केट यार्डमध्ये आपल्याला छानसे असे फुलं दिसत आहेत. या फुलांच्या संदर्भातच खरं तर मी बोलणार आहे. माझ्यासोबत मार्केट आहेत या फुल बाजारचे अध्यक्ष आहेत वीर साहेब. अ, साहेब, कसा आज खरं तर valentine day, प्रेम व्यक्त करण्याचा दिवस, गुलाबाच्या फुलांकडे आपण पाहिलं जातं, ही फुलं दिसत आहेत, आपल्याला आवक कशी आहे आणि याचा खरं तर बाजार कसा आहे?
ॲक्च्युली valentine day हा सगळा आता असं राहिलं नाही की तरुणच मुलं, वयस्कर, वयोवृद्ध, लहानपासून आई आईच्या प्रेमासाठी असेल, प्रेयसी असेल, पत्नी असेल, भाऊ बहीण सगळ्यांसाठी आज एक लोक पाळतात आणि ते एक ब- त्याचं प्रेमाचं प्रतीक म्हणून गुलाबाचं फुल देतात. तरी आमच्याकडे फुलांचं हे होलसेल मार्केट आहे. ॲक्च्युली आजच्यापेक्षा काल आणि परवा खूप गर्दी होती आणि खूप मागणी होती आणि आज आजच्याला आमच्याकडून जे नेतात ते विक्रेते त्यांचा व्यापार असतो. तरी पण आज चांगली मागणी, लाल फुलाला जास्त मागणी आहे, डच रोजेसला जास्त मागणी आहे. काल साधारण दोनशे वीस ते अडीचशे दोनशे साठ होती. आज तीच फुले आज एकशे साठ रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत आहेत वीस फुलाची गड्डी. आणि ही स- जे साधी फुलं आहेत ही ही आज वीस रुपयाला फुलाची गड्डी, ही दहा फुलाची आहे आणि कालच्याला पंचवीस ते तीस रुपये होती. तरी लोक शेतकरी त्या फुलं तटून ठेवतात, ते वर्षभर वाट बघतात ह्या दिवसाची आणि दोन तीन दिवस आठ दिवस तटून अ, कालच्या आणि आजच्या विक्रीला येत असतात फुले.
आवक कशी आहे आणि कुठून येतात आपल्याला नेमकी फुलं?
आता ॲक्च्युली pune जिल्ह्यातून भरपूर आवक असते आणि हवेली तालुक्यातनं हे जवळपासची गावं ही साधी फुलं आहेत, उरळी कांचन, अ, सोरतापवाडी, पुरंदरमधली ही गावं इथून येतात आणि डच रोजेस तळेगाव वगैरे, शिक्रापूर, शिरूर या बाजूने येतात.
pune जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात फुलांची खरं तर आवक या मार्केट यार्डमध्ये असते आणि आज valentine day असल्यामुळं याचा बाजारही आपण पाहतोय की कशा प्रकारे या ठिकाणी बाजारात आता गुलाबाची फुलं आहेत. प्रेम व्यक्त करण्यासाठी गुलाबाची फुलं दिली जातात आणि त्याचाच या बाजारामध्ये आपण अ, पाहतो याचा अ, सध्या आवक कशी आहे, दरही मापात आहेत, जवळपास दहा ते पंधरा रुपयाला एक गुलाब जो आहे तो दिला जातोय. त्यामुळं प्रेम व्यक्त करण्यासाठी गुलाबांच्या फुलाचं महत्त्व जे आहे ते असल्यामुळे आज या ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात झाली. कॅमेरामन सुमितसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.